ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील महापालिका क्षेत्रातील प्रत्येक वॉर्डात आरोग्य शिबिराचं आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या अकरा वर्षापासून अविरतपणे आरोग्य शिबिर सुरू आहे. महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं महापालिका क्षेत्रातील प्रत्येक प्रभागांमध्ये दोन ते तीन आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येणार आहेत, अशी माहिती संगीता हारगे यांनी दिली.
आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त गेले अकरा वर्ष आम्ही सतत अविरतपणे आरोग्य शिबिर घेत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही सांगली शहरामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील प्रत्येक प्रभागामध्ये दोन ते तीन आरोग्य शिबिर घेण्याचा मानस आहे आणि या सोळा फेब्रुवारीपासून हे आरोग्य शिबिर आम्ही चालू करत आहे. तर या शिबिरामध्ये शिबिर घेण्यामागचा हेतू की प्रत्येक प्रभागात छोट्या छोट्या स्वरूपात शिबिर घेतल्या कारणाने प्रत्येक नागरिकापर्यंत आरोग्य शिबिर पोच पोचण्याचे काम होईल, आरोग्याच्या योजना किंवा आरोग्य तपासणी होईल. या तपासणीमध्ये रक्तलघवी तपासणी असतील, मोतीबिंदू तपासणी असतील, त्याचबरोबर जनरल चेकअप आहे, त्याचबरोबर मोतीबिंदूचे जेवढे ऑपरेशन असतील ते मोफत करण्यात येईल, हृदयाचे ऑपरेशन असतील त्या योजनेत बसवून करण्यात येईल. जर योजनेत एखादं कोणतं ऑपरेशन बसत नसेल आणि त्याचा खर्च मोठा असेल तर कमी खर्चात कसा करता येईल याचा आमचा प्रयत्न असणार आहे. तर त्याचबरोबर ह्या आरोग्य शिबिरासाठी आमचे आरोग्यदूत मानले जाणारे आयुब बारगीर, अभिजित हारगे, त्याचबरोबर विजय माळी, महिला शहराध्यक्षा शारदाताई माळी आणि आमच्या सर्व महिला पदाधिकारी, सांगली जिल्हा महिला आघाडी आणि आमची सांगली जिल्हा फादर बॉडीची आघाडी हे सर्वजण आमच्या या शिबिरात सहकार्य असणार आहेत. आणि मला नागरिकांना सांगायचा कट करा. तर सांगली मिरज कुपवाड क्षेत्रातील सर्व नागरिकांना मी आवाहन करते की या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा व आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं उपयुक्त अशा योजनांची माहिती मिळवून घ्यावी.
दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून सदर आरोग्य शिबिर सुरू केलं जाणार आहे. शिबिर घेण्यामागचा उद्देश म्हणजे प्रत्येक प्रभागातील गोरगरीब लोकांना त्याचा फायदा होईल. रक्तलघवी तपासणी, प्राथमिक तपासणी, लहान मोठे आजार, मोफत डोळे तपासणी करून अल्प दरात चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदूचं ऑपरेशन, हृदय तपासणी, महिलांचे आजार तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची तपासणी करण्यात येणार आहे. ज्या शस्त्रक्रिया योजनेमध्ये बसतील त्या मोफत करण्यात येतील आणि ज्या शस्त्रक्रियेला खर्च येईल त्या शस्त्रक्रिया कमीत कमी खर्चामध्ये करून देण्याचा पक्षाच्या वतीनं प्रयत्न आहे. सदरची आरोग्य तपासणी पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहे.
वर्षापासून आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रांताचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीने जे आरोग्य शिबिर राबविल राबविलं जाते, त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहर जिल्हा आघाडीच्या वतीने व आमच्या फौजदारवाडीच्या वतीने आम्ही प्रत्येक वॉर्डामध्ये दोन आरोग्य शिबिर ह्या हिशोबाने नागरिकांपर्यंत रुग्णसेवा देण्याचा प्रयत्न करतोय. प्रामुख्याने डोळ्याची तपासणी असेल, मोतीबिंदूची शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत असतील, तसेच डोळ्याचे जे काही आजार असतील त्या योजनाद्वारे करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तसेच जनरल तपासणीच्या द्वारे ज्या आजार असतील त्यामध्ये हार्टचे ऑपरेशन असतील, किडनीचे प्रॉब्लेम्स असतील, पोटाचे विकार असतील, जे योजनेत बसतंय ते तर आम्ही शंभर टक्के करूच. जे बसत नाही आहे, ज्यामध्ये खर्च जास्त असतील ते ऑपरेशन आम्ही आमच्या साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा साहेबांचे काही ट्रस्ट असतील त्या ट्रस्टच्या माध्यमातून मोफत करण्याचा प्रयत्न करू. ह्यासाठी महिला आघाडीचा पुढाकार असेल, त्याचबरोबर नेहमीच माझ्यासोबत काम करणारे अभिजित हारगे असतील, विजय माळे असतील, तसेच इर्शाद पकाली, अझहर सय्यद, अजीम मुल्ला, अझहर जमादार, असंख्य कार्यकर्ते जे फक्त हेच काम करतात, नरगिस सय्यद आमच्या हे जे काम करतात ती सर्व टीम शहर जिल्ह्याच्या वतीनं व आमच्या महिला आघाडीच्या वतीने येत्या सोळा फेब्रुवारीपासून ही त्याची सुरुवात होती आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये दोन आरोग्य शिबिर होतील. यामध्ये प्रामुख्याने आमचे रमाकांत टेके सरांचे टेके हॉस्पिटल, वाळवेकर हॉस्पिटल, तसेच आदित्य हॉस्पिटल, सनर्जी हॉस्पिटल यांच्या सहकार्याने, यांच्या मदतीने आणि आमच्या टीमच्या वतीने करण्यात येईल.
आमचे नेते माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली शहर जिल्हा महिला आघाडीच्या वतीने मिरज शहरामध्ये प्रत्येक प्रभागात आरोग्य शिबिर घेणार घेण्यात येणार आहेत. तर खास करून महिलांच्या समस्या व महिलांचे आजार या संबंधित हे शिब व उपचार यासंबंधी सर्व महिलांना माहिती दिली जाणार आहे. तरी या संधीचा सर्व ज्येष्ठ नागरिक व महिलांनी याचा लाभ घ्यावा व त्या संदर्भात काही समस्या असतील तर त्या अल्पदरात व कमी खर्चात काही ऑपरेशन असतील तर ते कमी खर्चात उपलब्ध करून दिले जातील. तरी या याचा लाभ घ्यावा.
यावेळी महिला सांगली शहर जिल्हा अध्यक्षा संगीता अभिजित हारगे, माजी नगरसेवक आयुबभाई बारगीर, विजय दत्ता माळी, अभिजित हारगे, महिला मिरज शहर अध्यक्ष शारदा माळी, अझीम मुल्ला, इर्शाद पखाली, अझहरभाई, महेश बसरगे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी मिरज.